पहिल्या सरपंचाला अजून न्याय मिळाला नाही तर दुसऱ्या सरपंचाला आली जीव मारण्याची धमकी, रेकॉर्डिंग झाली व्हायरल. तर आम्ही इथून सीओ देखील पळून लावला तर तुम्ही कोण? आमदारचा बाप जरी आला तर आम्ही त्याची नांगड करून धिंड काढू.
कोण सरपंच आहे का?
हा.
का रे भडवे?
कोण बोलतोय?
हा.
हा.
बीडवरून बोलतो पप्पा.
बोला ना.
काय तू ते काय दिलं ते आपलं लेटर वगैरे?
कशाचं?
शहानिशा केली का त्या ह्याची प्रकरणाची तू?
तू कोण आहे भाऊ?
हं?
तू कोण आहे रे भाडव्या?
अरे रमेश नागरगोजे बोलतो भैंच्यावर. शहानिशा केली का तू?
झाटो, तू कशाला फोन करतो?
साहेबाचं आणि वाल्मिकांनाचं नाव टाकून लेटर देतो कुठं काय नको करतो.
नाही नाही, पण तू कोण सांगणार मला?
हो, माहिती नाही का कोण?
काय गेल्या?
हा, शिवी देतो काय तो भडगाव?
तू कोण काय करणार आहे? झाटो, तू नीट बोल मग.
हा, तुला ते शहानिशा केली का तू? का तू प्रकरणावर रंग द्यायला लागला जातीय?
तर कसलं लेटर? ऐक ना, कुणी कशाचं लेटर देऊन तू कशाला मला फोन करून सांगतो?
हा. हा चोत्या.
हा,
चोत्या समजायला.
एक मारीन तू बहीणच्या तिथं सांगू मला.
हे कुठे आहे तू? हा, तुला माहिती आहे का काय प्रकरण असतं काय नाही?
काय माहिती ना?
शहानिशा करून पुन्हा हे टाकायचं.
अरे पण कुणी काय लेटर दिलंय? तू बोलायची पद्धत काय तुझी?
तू लेटर दिलं नाही ते लेटर कुठं काय केलं तू?
कशाचं लेटर? कुठं आहे लेटर?
तुला पाठवू का?
पाठव ना. अरे म्हातारच्या हा, आंबोऱ्याचा सरपंच आहे.
आंबोऱ्याचा सरपंच आहे ना तू?
म्हातारच्यात कोणी कशाचं लेटर दिलं तू मला फोन करतो काय?
चोथ्या तुझे ते टाईप केलेलं आंबोरा सरपंच.
मंडळी, बीड जिल्ह्यामध्ये चाललंय तरी काय? पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे म्हणतात बीड जिल्ह्याला बदनाम करायचं थांबवा. एकीकडे पहिल्या सरपंचाला न्याय मिळाला नाही तर दुसऱ्या सरपंचाला जीव मारण्याची धमकी आली आहे. तर एकीकडे एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे आणि त्याच्यामध्ये एक अज्ञात व्यक्ती बोलत आहे, आमच्याशिवाय इथं विचारून काही काम करायचं नाही, आम्ही सीओ देखील पळून लावला, आमदाराच्या बापाला जर सांगता तर त्याची देखील आम्ही नागडं करून धिंड काढू, असं या व्हिडिओमध्ये एक तरुण बोलत आहे. सदरल आम्ही या व्हिडिओची पुष्टी करत नाही, पण बीड जिल्ह्यामध्ये हा प्रकार चालला आहे तो जनतेला नक्कीच कळायला पाहिजे.
भाषा वापरू नका पुन्हा इथे येऊन. मी मग SLR सगळेच हाकलून देईन सीओ सारखी. होय, दबाव ते बघू मग पक्षाचं काय आहे ते. कोण आमदार, आमदाराला बी भोंगळ करून दिंड आज सगळ्या रस्त्याने काढून. होय, पुन्हा तुम्ही जर माया परस्पर बनवलं तुमच्या तिघाच्या नोकऱ्या घालीन बघा. कुणाचा आमदार नाही, त्याच्या बापाचा जरी फोन आला तरी, होय, सुंदर सोळंके जरी फोन आला तरी बुटाने हाणीन मी. आता तुम्हाला सांगायलो, पुन्हा उगं तुम्हाला वाटन मला विचारल्याशिवाय रेकॉर्ड तयार करायचं नाही. पुन्हा तुम्ही म्हणता काय झालं, पुन्हा मी धिंडच काढीन आमदाराची. होय,
मध्ये ना या घडतच राहतात, पण या अशा घटना पाहताच आता चर्चेला उधाण आलं आहे. याच्या पाठीमागे कोण वाले आहे का? यांना कोण खतपाणी घालत आहे का? अशा गुंडांचा थरारा का होतोय बीड जिल्ह्यामध्ये? यांना अटक का होत नाही? सदरील एका सरपंचाची हत्या झाली आणि दुसरीकडे लगेच अजून एक सरपंचाला जीव मारण्याची धमकी कोण देत आहे? याच्या पाठीमागे कोण वाले आहे का? हा जनतेला प्रश्न पडला आहे. या व्हिडिओमध्ये हा तरुण नेमकं काय म्हणत आहे आपण थोडी याच्यावरती नजर टाकू.
विवाहाचं इथे भाषा वापरू नका पुन्हा इथे येऊन.
मी मग SLR सगळेच हाकलून देईन सीओ सारखी. होय, दबावन ते बघू मग पक्षाचं काय आहे ते. कोण आमदार, आमदाराला बी भोंगळ करून दिंड आज सगळ्या रस्त्याने काढून. होय, पुन्हा तुम्ही जर माया परस्पर बनवलं, तुमच्या तिघाच्या नोकऱ्या घालीन बघा. कुणाचा आमदार नाही, त्याच्या बापाचा जरी फोन आला तरी, होय, सुंदर सोळंके जरी फोन आला तरी बुटाने आणीन मी. आता तुम्हाला सांगायला, पुन्हा उगा तुम्हाला वाटन मला विचारल्याशिवाय रेकॉर्ड तयार करायचं नाही. पुन्हा तुम्ही म्हणता काय झालं, पुन्हा मी झेंडाच काढीन आमदार.
हा व्हिडिओ पाहून अनेक जणांच्या मनात विचार येतो की बीड जिल्ह्यामध्ये अशी हे गुंड कोण पाळते आणि यांना खतपाणी कोण घालते? एकीकडे सरपंचाला जीव मारण्याच्या धमक्या येतात तर दुसरीकडे असे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. म्हणजे याच्या मागे कोण आहे, तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.